तर नमस्कार मित्रांनो, बघा फक्त 2 वर्ष देतो मी. 2 वर्षात जर नाही ना झालं आपलं लग्न तर बघा मग मी काय करतो.
मग काय?
ती काय करणार सांगू का मी? मस्तपैकी भगवी कपडे घालणार आहे आणि जाणार आहे हिमालयात.
कशाला?
तिथं होय, तिथं मस्तपैकी काय तर करत बसाय तिथं गेल्यावर, बरोबर का?
मग आता वाट कशाची बघायची? निघा, पहिल्या गाडीने निघायचं, उठा.
अगं तुझ्यावर तर भरोसा होता आणि तू तर असं म्हणायला लागली होय आता.
मग माझ्या गोष्टी काय, पटकन उठून जा बर.
मला वाटलं तुझ्या मैत्रिणीचा नंबर बिंबर देशील म्हणून म्हणलं होतं तर तू पण लागली असंच बोलायला. आता काय करावं?
त्याला मुलगा पण तसाच लागतोय.
आता माझ्यात काय कमी सांग बर? मस्त बघित.
आता अजिबात जमणार नाही.
अगं ऐक हो, मस्त बघित कॅप कॅप घातले, टी शर्ट घातलाय.
असला जुना दुष्काळातला.
अगं असू ते गरीबाचा हाय कसला तरी.
असं ना माझी मैत्रीण ना अशी कपडे राहिलेले का नाही त्या भांडेवाल्याला देते.
हं.
मग आपलं कुठं वेळ बसायचा तिथं.
राहू दे राहू दे, जातो आपल्या हिमालयात.